किती ऊस आहे ते?
हं? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
ही आहे की नाही वळीन कडेची तीन ठोंब तोडा. तर नमस्कार मित्रांनो, आज डायरेक्ट व्हिडिओ केला वावरातून आपल्या. तर व्हिडिओ कशासाठी केला काय, तर आपण जो आमची लागण जी केलेली पहिला जुना एक व्हिडिओ आहे बघा, ती लागण करतानाचा व्हिडिओ मी शेअर केला होता. त्याच्यानंतर बरेच दिवस झालं व्हिडिओ करायला वेळ नाही, आपल्या बाळामुळं, बाळाचा दवाखाना आपल्या मागं असल्यामुळं नाही आपल्याला काही जास्त हे होत नाही, त्यामुळं व्हिडिओ काय करायला जमला नव्हता. तर आपण आता हे ऊस आपला कसा पद्धतीनं लागण केलेला आला आहे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो मित्रांनो. तर ऊस बघा तुम्ही, बघा ऊस भरपूर उंची झाला आहे आणि एक बघा ऊस कसा आहे, आहे का खूप मस्त ऊस जमला आहे आपला. कारण ह्याला आपण काय केलं आहे, ह्याला आपण तुम्ही म्हणशील लागवडी वगैरे काही जादा दिलेलं नाही, तर ह्याला आपण शेणखत टाकलेल्याचा पण एक व्हिडिओ माझा शॉर्ट व्हिडिओमध्ये शेणखत आपण परत कुळवायच्या वेळेला टाकलं होतं ह्याला. आणि जवळजवळ एक ईत बसते बघा कांडीला, जवळजवळ एका इती एवढी एक एक कांडी मित्रांनो झाल्या बघा, बघा आहे का, जवळजवळ एक वीत बसते एका कांडीला. तर खूप छान ऊस जमला आहे असं मला वाटतंय. आणि आता काय झालंय हे असं तुम्हाला थोडं थोडं असं पातळ जी दिसतंय, तर ह्यातून अजून आत्ताशी थोडं थोडं कोंब बारकं खालून निघायला सुरुवात होते. तर त्याला आपण लागवड आता जरा थोडीशी टाकणार आहे, आता पावसाळा चालू झाला आहे त्यामुळं का नाही बघा हे असं उसाला आपल्या बघा तुम्ही बरोबर एक ईत बसते आहे का, एका इतीचं कांडा आहे मित्रांनो. आता फक्त थोडीशी जरा जाडी पण बऱ्यापैकी उसाला चांगलीच आहे म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. तर भरपूर दिवस झालं व्हिडिओ तुम्हाला येत नव्हतं करायला, त्याच्यामुळे इथून पुढं तुम्हाला व्हिडिओ आपले येत राहतील. तर आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि ऊसाची परिस्थिती कशी आहे काय बघा. खुरप.
सांगायचा मुद्दा मित्रांनो असा आहे बरं का, शेतकऱ्याला ही जी पीक आपलं असते ना, हे सगळं कष्टातून उभं करायला लागतं आणि कष्ट करावं लागतं. तर बाकीची काय म्हणतात माहिती आहे का, आम्ही काय कष्ट करत नाही, आम्ही काय पैसे मिळवत नाही, आम्ही काय विना कष्टाच मिळवतोय का? प्रत्येकजण कष्टच करत असतो. पण विषय काय आहे, त्या कष्टात आणि ह्या कष्टात वेगळा फरक आहे. तुम्ही कामावर जाऊन कष्ट करत असला तर त्याचा तुम्हाला योग्य त्याचा मोबदला मिळत असतोय. पण शेतकऱ्याचं असं आहे, आता आम्ही इतक्या जोमानं जरी एक पीक आपलं हे आणलं चांगलं, तर ह्याचा दर आम्ही ठरवत नाही, ह्याचा दर शासन ठरवणार, साखर कारखाना ठरवणार, याच्यावर अवलंबून असते. त्यामुळे शेतकऱ्याचं का नाही खरंच खूप अवघड असते. तरीसुद्धा जोमानं शेतकरी कायम लढत असतो मित्रांनो. त्यामुळं काय आता आपल्या नशिबात असेल तेवढंच मिळणार. त्यामुळं शेतकऱ्याशिवाय कष्ट नाही हे असं माझ्या मनाला वाटतंय. कारण शेतकरीच राबत असतो, शेतात राबत असतो. उद्या भात असू दे, सोयाबीन असू दे, सगळं नैसर्गिक आपत्ती असत्या, त्या सगळ्यातनं त्यानं एवढं सगळं तयार करायचं, ती त्याच्या पदरात सुद्धा काय कळायला पडत नाही. तर ह्यासारखं वाईट नाही. त्यामुळं शेतकऱ्याला जास्तीत जास्त दर मिळाला पाहिजे, भाव मिळाला पाहिजे, कारण त्याच्या कष्टाचं खूप चीज होत नाही. आता एवढा चांगला ऊस आपला आला आहे, तर आता ह्या वर्षी किती दर लागणार त्याच्यावर राहील. आपण घातलेला खर्च निघाला आणि त्यातनं किती राहणार असं होतंय ना. हां, तर व्हिडिओ कसा वाटला हा शेतकऱ्यापर्यंत पोचवा, संपूर्ण महाराष्ट्रात पोचवा. धन्यवाद मित्रांनो.